धर्माचा वापर करून महाविकास आघाडीचे प्रमुख नेते वोट जिहाद करत आहेत, फडणवीस यांची टीका. धर्माचा वापर करून शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस वोट जिहाद करत असून हे खेदजनक आहे. निवडणुकीच्या काळात एवढे लांगुल चालन यापूर्वी कधी बघितले नव्हते. अल्पसंख्याक मते मिळवण्यासाठी महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याविरुद्ध सगळ्यांना एक व्हावे लागणार असल्याचं मत उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी व्यक्त केले आहे. devendrafadnavis नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. उलेमा काउन्सिलने महाविकास आघाडीला सतरा मागणीचं पत्र दिलंय आणि या मागण्या एवढ्या भयानक आहेत की त्यात दहा टक्के आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. शिवाय देशाभर आणि राज्यात जे दंगे भडकवण्यात आले होते अशा दंग्यातील जे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरील केसेस परत घ्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घाला अशी मागणी त्यात करण्यात आली आहे. महाविकास आघाडीला उलेमा बोर्डाने दिलेल्या मागण्या महाविकास आघाडीने मान्य केल्यानंतर उलेमा बोर्डाने त्यांना पाठिंबा दिला आहे. मुस्लिमांची मते मिळावी यासाठी महाविकास आघाडी कुठल्या स्तरावर जाऊ शकते? देशावर दहशतवादी हल्ले करणाऱ्यांना तुरुंगातून सोडवण्याची मागणी केल्यानंतर ती सुद्धा काँग्रेसने मान्य केली आहे. म्हणजेच दहशतवादी कृत्याला काँग्रेसचे समर्थन आहे. महाविकास आघाडीचे वोट जिहाद सुरू केलं आहे, त्यामुळे राज्यातील जनतेनं सावध राहून मतदान करण्याची वेळ आलेली आहे. सर्वांना एक व्हावं लागेल तरच देश सुरक्षित राहील असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
हे <clears throat> मला असं वाटतं की अ, अतिशय अ, खेदजनक आहे की अशा प्रकारे धर्माचा वापर करून शरद पवारांचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि काँग्रेस हे या ठिकाणी वोट जिहाद करतायत. सज्जाद नोमानी उलेमा काउन्सिलचे प्रमुख यांनी सतरा मागण्या या या तीन पक्षांना दिल्या होत्या. या मागण्या देखील इतक्या भयानक आहेत. दहा टक्के आरक्षण मुस्लिमांना द्या, दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस महाराष्ट्रात जेवढे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या केसेस सगळ्या परत घेऊन टाका, आर एस एसवर बंदी लावा, अशा प्रकारच्या सतरा मागण्या त्यांनी दिल्या आणि या पक्षांनी त्यांना बकायदा पत्र देऊन त्या मागण्या आम्ही मान्य करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आता ते सज्जाद नोमानी सांगतायत, अपील करतायत आणि सांगतायत वोट जिहाद करा. ते म्हणतात आपल्या आमच्या वोट जिहादचे आला सिपसलार हे शरद पवार आहेत, आमचे सिपसलार हे उद्धव ठाकरे आहेत, नाना पटोले आहेत, राहुल गांधी आहेत. निवडणुकीमध्ये इतकं लांगुल चालन या देशाच्या इतिहासामध्ये आम्ही बघितलं नव्हतं. एक प्रकारे केवळ पोलरायझेशन करण्याकरता, अल्पसंख्याक मतं मिळवण्याकरता अशा प्रकारे जर या ठिकाणी हा विरोधी पक्ष महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याच्या विरुद्ध आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना एक व्हावंच लागेल. आणि मग जर तुम्हाला वाटतंय की मुठभर मतांवर तुम्ही निवडून येऊ शकता तर मग जे बहुसंख्य मतं आहेत त्या बहुसंख्य मतांना देखील पुनर्विचार करावा लागेल, एक यावं लागेल. आणि याहीपेक्षा भयानक आज नोमानींचा दुसरा व्हिडिओ आलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की काही लोकांनी लोकसभेत, काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी लोकसभेमध्ये भाजपला मतदान केलं, ते शोधून काढा आणि त्या लोकांचा दानापाणी बंद करा आणि त्यांना सोशल बायकॉट करा. आणि हे स्वतःला सेक्युलर म्हणणारे म्हणवणारे लोक आज त्याबद्दल एक शब्दही बोलत नाही. ही जी एक प्रकारचे एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न हा जो काही महाविकास आघाडी करते आहे त्याला आम्ही निश्चितपणे उत्तर देऊ.
उद्धव Thackeray स्वतःला
Sir, social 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 boycotting ही नवीन प्रकारची अस्पृश्यता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो.
हा गुन्हा आहे, तुम्हाला कोणाला सोशल बायकॉट करता येत नाही, हा गुन्हाच आहे. म्हणूनच किरीट सोमय्यांनी आता त्या संदर्भात एक इलेक्शन कमिशनकडे तक्रार देखील केलेली आहे.
ते एक है तो सेफ है जे म्हणत होते ती भीती आता खरी ठरते का या सगळ्या याच्यानंतर?
दिसतंच आहे, म्हणजे प्रधानमंत्री मोदयांनी जे सांगितलं की आपल्याला एक राहावं लागेल, एक है तो सेफ आहे. आज काँग्रेस जाती जातीमध्ये विभाजित करण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आणि काँग्रेस मिळून आपल्या सगळ्या जे काही मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजामध्ये एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न करून ही निवडणूक ते जिंकू इच्छितात. त्यांच्याकडे या निवडणुकीला मुद्दा उरलेला नाही, त्यांनी कधी विकास केला नाही, ते विकासावर बोलत नाही, त्यांच्याकडे रोड मॅप नाही, त्यामुळे फक्त जातीवाद करून ही निवडणूक जिंकायचा त्यांचा प्रयत्न आहे.
धर्माच्या नावावर.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.